नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरीत व्हेज स्प्रिंग रोल कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे व्हेज स्प्रिंग रोल आज आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्यामुळे हे स्प्रिंग रोल अगदी पौष्टिक बनणार आहे. त्याचबरोबर या स्प्रिंग रोलसाठीच्या ज्या शीट्स आहेत त्या घरच्या घरी झटपट कशा बनवायच्या ते मी तुम्हाला या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या व्हेज स्प्रिंग रोलसाठीची जी स्टफिंग आहे किंवा फिलिंग आहे ती बनवायची आहे. तर त्यासाठी एका कढाईमध्ये आपण चमचाभर तेल घेतलेलं आहे. तर ही फिलिंग बनवण्यासाठी आपल्याला जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आपण यांना मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेलं होतं, ते आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण यांना तुम्ही अगदी बारीक कट करून सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला याला पंधरा ते वीस सेकंद कमी गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक वाटी उभा पातळ कट केलेला कांदा ॲड करायचा आहे. आता हा जो कांदा आहे याला आपल्याला हाय फ्लेमवरती मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला की त्यानंतर आपल्याला यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये एक वाटी उभा पातळ कट केलेला कोबी ॲड करून घेणार आहोत. या स्प्रिंग रोल्समध्ये आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्या तुम्ही बारीक कट करून घेतल्या तरी देखील चालेल, पण अशा उभ्या पातळ कट करून घेतलेल्या भाज्या स्प्रिंग रोल्समध्ये खायला खूप छान लागतात. त्यानंतर अर्धा वाटी गाजर आणि अर्धा वाटी शिमला मिरची सुद्धा आपण उभी पातळ कट करून घेतलेली होती, ती आपण यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती या ज्या सर्व भाज्या आहेत यांना आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती भाज्या परतून घेतल्यामुळे भाज्यांमधला जो क्रंच आहे तो तसाच टिकून राहतो आणि त्याचबरोबर भाज्यांना अजिबात पाणी सुटत नाही. आता मिनिटभर आपण हाय फ्लेमवरती भाज्या परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड ॲड करायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. आता काळी मिरी पूड आणि मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काही सॉस ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये एक चमचा सोया सॉस ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा चिली सॉस आणि त्याचबरोबर एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये टोमॅटो सॉस ॲड करायचा आहे. सॉस ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती हे जे सर्व सॉस आहेत त्यांना या भाज्यांमध्ये मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. सॉस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला भाज्या हाय फ्लेमवरतीच परतायच्या आहेत, नाहीतर आपण यांना लो किंवा मीडियम फ्लेमवरती परतून घेतलं तर आपली जी व्हेज स्प्रिंग रोलसाठीची जी फिलिंग आहे ती अगदी गिळगिळीत बनेल.
तर आता आपण यांना एक मिनिटभर छान असं हाय फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपली व्हेज स्प्रिंग रोलसाठीची जी फिलिंग आहे ती बनवून तयार आहे. तर आता आपण या फिलिंगला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तिला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही जी फिलिंग आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण हिला पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपल्याला व्हेज स्प्रिंग रोलसाठीच्या ज्या शीट्स बनवायच्या आहे त्यासाठीचं जे कणिक आहे ते भिजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका ताटामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रेस्टॉरंटमध्ये भेटतात ते व्हेज स्प्रिंग रोल्स मैद्यापासून बनलेले असतात, पण आज आपण घरच्या घरी अगदी पौष्टिक असे व्हेज स्प्रिंग रोल्स गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत. त्यासाठी मी एका ताटामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला हे जे मीठ आहे ते गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा अगदी घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा आहे. व्हेज स्प्रिंग रोलसाठीच्या ज्या शीट्स बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचा जो उंडा आहे तो अगदी घट्टसर मळून घ्यायचा आहे. त्यामुळे आपले जे व्हेज स्प्रिंग रोल्स आहेत ते अगदी छान असे कुरकुरीत बनतील. तर आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्टसर असा उंडा मळून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण हा जो उंडा आहे तो एवढा घट्ट मळून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यावरून एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि आता आपल्याला या तेलामध्ये हा जो गव्हाच्या पिठाचा उंडा आहे याला चार ते पाच मिनिटं छान असं मऊ करून घ्यायचं आहे. हा उंडा आपण जेवढा चांगला मळून घेऊ ना तेवढ्या आपल्या व्हेज स्प्रिंग रोलसाठीच्या ज्या शीट्स आहेत त्या अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर आता आपण याला चार ते पाच मिनिटं चांगलं मऊ करून घेणार आहोत. तर आता आपण हा जो उंडा आहे याला चार ते पाच मिनिटं छान असं मऊ करून घेतलेला आहे. त्यानंतर यावरून एक झाकण ठेवून आपल्याला याला दहा मिनिटं भिजून घ्यायचं आहे. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे. तर त्यासाठी मी एका वाटीमध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची घट्टसर अशी एक पेस्ट बनवायची आहे. तर ही जी पेस्ट आहे ती आपल्याला व्हेज स्प्रिंग रोल्स चिटकवण्यासाठी लागणार आहे. तर आता आपण याची अशा प्रकारे ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता पेस्ट बनवून झालेली आहे आणि दुसरीकडे आपलं पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर आपण त्याला पोळपाटावरती परत एकदा मिनिटभर छान असं मऊ करून घेऊया. आता त्यानंतर आपण पुऱ्या बनवण्यासाठी जेवढा उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे. असे आपण तीन उंडे करून घेणार आहोत. तर एकसारख्या आकाराचे आपण या ठिकाणी तीन उंडे करून घेणार आहोत. तर बघा या आकारामध्ये आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर असेच आता आपण तीन उंडे बनवून घेतलेले आहे. बाकीची जी कणिक आहे तिला आपण झाकून ठेवणार आहोत.
आता या तीन उंड्यांमधला एक उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही चपाती लाटण्यासाठी मी याला अजिबात गव्हाचं पीठ लावून घेतलेलं नाही. जर तुम्हाला चपाती लाटण्यासाठी गव्हाच्या पिठाची गरज वाटत असेल तर तुम्ही याला अगदी थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त पीठ याला अजिबात लावायचं नाही. आणि आपण अशा प्रकारे याची एक पातळ अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर आता आपण याची एक पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीच्या दोन उंड्यांच्या अशाच पातळ चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तिन्ही उंड्यांच्या चपात्या लाटून घेतल्यानंतर त्यातली एक चपाती आपल्याला पोळपाटावरती ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला या चपातीला ब्रशने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर आता आपण या चपातीला ब्रशने अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहोत. आता चपातीला व्यवस्थित तेल लावून झालं की त्यानंतर आपल्याला यावरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरळायचं आहे. तर चपातीला तेल सुद्धा आपल्याला या ठिकाणी जास्त अजिबात लावायचं नाही. आता आपण तेल लावून घेतल्यानंतर यावरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यावरून लाटून घेतलेल्या ज्या दोन चपात्या आहेत त्यापैकी परत एक चपाती यावरून ठेवून घ्यायची आहे. आणि या चपातीला सुद्धा पहिल्या चपातीसारखं थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर परत थोडंसं गव्हाचं पीठ त्यावरून भुरळायचं आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला व्हेज स्प्रिंग रोलसाठीच्या ज्या शीट्स असतात त्या अगदी परफेक्ट आणि एकाच वेळेस जास्त शीट्स कशा बनवायच्या त्यासाठी मी तुम्हाला ही पद्धत दाखवत आहे. तर या पद्धतीने बनवल्यानंतर आपल्या ज्या शीट्स आहेत त्या एकाच वेळेस भरपूर बनवून तयार होतात. तर आता आपण जी उरलेली तिसरी चपाती आहे ती यावरून ठेवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला या तीनही चपात्या एकसोबत पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा, या ठिकाणी आपण तीनही चपात्या पातळ अशा एकसोबत लाटून घेतलेल्या आहे. आता आपण गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला होता. आता आपल्याला या शीट्स भाजण्यासाठी तवा अगदी कमी गरम हवा आहे. अगदी कमी गरम जो तवा आहे त्यावरती आपण या तीन चपात्या एकसोबत लाटून घेतलेल्या टाकलेल्या आहेत. तर आता आपण यांना फक्त अर्धा मिनिटभर या तव्यावरती ठेवायचं आहे आणि लगेच याची जी दुसरी बाजू आहे ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. आपल्याला याला जास्त डाग येईपर्यंत अजिबात भाजायचं नाही. तुम्ही बघू शकता असे जे पांढरे पांढरे डाग आलेले आहेत अशीच आपल्याला ही जी चपाती आहे ती भाजून घ्यायची आहे. आता अर्धा मिनिटानंतर परत आपल्याला याची दुसरी साईड पलटून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे हलकेसे पांढरे डाग येईपर्यंत आपल्याला या शीट्स भाजून घ्यायच्या आहे आणि शीट्स अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर लगेचच आपण त्याला तव्यावरनं काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण ज्या तीन चपात्या एकावरती एक ठेवून लाटून घेतलेल्या होत्या तर आता भाजून झाल्यानंतर त्या तीन चपात्या अगदी सोप्या पद्धतीने निघत आहेत, कारण आपण याला आतमध्ये थोडंसं तेल आणि त्यावरून गव्हाचं पीठ भुरळलेलं होतं, त्यामुळे या चपात्या एकमेकांना अजिबात चिटकलेल्या नाहीत.
तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपल्या व्हेज स्प्रिंग रोलसाठीच्या शीट्स एकाच वेळेस तीन बनून तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या उरलेल्या गव्हाच्या पिठाच्या उंड्याच्या अशा शीट्स बनवून घेऊया. तर मी या ठिकाणी सुरुवातीला सहा शीट्स बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट पातळसर अशा या शीट्स बनवून तयार आहे. तर या शीट्स एकदा परफेक्ट बनल्या ना तर आपले जे व्हेज स्प्रिंग रोल आहेत ते अगदी छान असे कुरकुरीत बनतात. आता शीट्स बनवून झालेले आहेत. आता या शीट्सपैकी एक जी शीट आहे ती आपण पोळपाटावरती ठेवून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण व्हेज स्प्रिंग रोलसाठीची जी फिलिंग बनवून घेतलेली होती ती सुद्धा व्यवस्थित थंड झालेली आहे. तर त्या फिलिंगमधली दोन ते तीन चमचे फिलिंग आपल्याला या चपातीच्या एका बाजूला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण यावरती तीन चमचे फिलिंग टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला शीटची ही बाजू पकडायची आहे आणि हिला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. तर आपल्याला हा जो रोल आहे तो अगदी घट्ट बनवायचा आहे. तर आपण याला दोन वेळेस अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. दोन वेळेस फोल्ड करून घेतल्यामुळे काय होतं की आपला जो स्प्रिंग रोल आहे तो अजिबात फुटत नाही आणि जी स्टफिंग आहे ती सुद्धा बाहेर येत नाही. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती अशा प्रकारे या शीटच्या कडांना लावून घ्यायची आहे आणि बनवून घेतलेल्या ज्या दोन फोल्डचा रोल आहे त्यावरती सुद्धा थोडीशी ही पेस्ट लावून घ्यायची आहे. या पेस्टमुळे काय होतं की आपला जो स्प्रिंग रोल आहे तो अजिबात तेलात तळताना सुटत नाही. तर आता आपण ही जी पेस्ट आहे ती अशा प्रकारे बोटाने व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत. आता त्यानंतर शीटची जी या साईडची बाजू आहे ती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे आणि अगदी हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे आणि इकडची सुद्धा बाजू अशाच प्रकारे तिला फोल्ड करायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने तिला सुद्धा प्रेस करायचं आहे. आता दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला चिटकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला हा व्हेज स्प्रिंग रोल बनलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बाकीचे सर्व व्हेज स्प्रिंग रोल्स बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्हेज स्प्रिंग रोल्स बनवून घेतल्यानंतर त्याला तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये चार ते पाच दिवस स्टोअर करू शकता आणि हवे तेव्हा त्यांना तळून खाऊ शकता. तर मी या ठिकाणी सहा व्हेज स्प्रिंग रोल्स बनवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला या स्प्रिंग रोल्सला तळून घ्यायचं आहे. याला तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता, पण डीप फ्राय केल्यामुळे काय होतं की हे जे स्प्रिंग रोल्स आहेत ते छान असे कुरकुरीत बनतात. तर स्प्रिंग रोल्स तळण्यासाठी आपल्याला तेल हे मध्यम गरम करायचं आहे. जास्त कडकडीत किंवा कमी गरम तेल आपल्याला यासाठी वापरायचं नाही. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला हे जे स्प्रिंग रोल्स आहेत ते छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आता मिनिटभर आपण याला अजिबात हात लावायचा नाही. मिनिटभरानंतर आपण याची दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि आपल्याला या स्प्रिंग रोल्सच्या दोन्हीही बाजू छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे.
यांना आपल्याला जास्त डार्क रंगावरती अजिबात तळायचं नाही. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा या स्प्रिंग रोल्सला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि छान असे कुरकुरीत सुद्धा बनलेले आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सर्व स्प्रिंग रोल्स मीडियम फ्लेमवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर स्प्रिंग रोल्स तळून झाल्यानंतर दुसरी बॅच तळण्याच्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तेलाचं तापमान जे आहे ते थोडंसं कमी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत गॅस चालू करून मीडियम फ्लेमवरती आपल्याला दुसरी बॅच तळून घ्यायची आहे. चला तर मग तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, तरी सुद्धा आपले हे जे स्प्रिंग रोल्स आहे ते अगदी रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरीत बनलेले आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक स्प्रिंग रोल कट करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा कुरकुरीत आपला हा गव्हाच्या पिठाचा स्प्रिंग रोल बनलेला आहे. याला तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकता किंवा याला तुम्ही टोमॅटो सॉस सोबत सुद्धा सर्व करू शकता. अगदी छान असा परफेक्ट आपला हा स्प्रिंग रोल बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा व्हेज स्प्रिंग रोल गव्हाच्या पिठापासून एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या लहान मुलांना खायला द्यायचा असेल तर हा स्प्रिंग रोल अगदी परफेक्ट राहील. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर.